नाही नाही मी बघतो इथं ऐका नको तुम्ही अजिबात नाही नाही अजिबात नाही तुम्ही बस मला प्रश्न की उत्तरे पाहिजे बाकी मला काय नको नको आठवलं होतं तुमचं नाही तुम्हाला सांगितलं कितीतरी कॅबिन लालो आपण बोललो सविस्तर चर्चा केली बस आई शपथ बस मी तुम्हाला त्या दिवस सांगितलं की आता माझ्या नाही होणार तुम्ही माझे समजून घ्या गोष्ट मी तुमच्या पंधरा मी सांगतो इथेच बसून जाऊ एक तास जाऊ दे मी बसतो ना काय टेन्शन घेऊन तुम्हाला सवय मी बसायची काय टेन्शन घेऊन मी तुमच्या आहे फक्त काम झालं पाहिजे त्याच्या व्यतिरिक्त काय नाही त्याला इथं त्याला काम करायला सांगा बोलावलं माझी मी बसतो इथं त्याला बोलवा त्याला काय चालू केलं

बोलतो नहीं, नहीं, नहीं। नहीं, मी बोलतो काय काय तुम्हाला मी उठणार नाही हे बरोबर नाही वाटतो हा चालेल तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला

गेल्या दहा दिवसात कमीत कमी शंभर कॉल केले मी काल तो अडचण असेल मी मान्य मी मान्य करतोय पण तुम्ही एक असतो समजा घ्या त्याला बोलवा आता काम हात करू शडिव्ह शेअर मशीन ખુરજીક સો પંદર મિનિટ થાબાઇ જાય

नको नको आपण मिनिटं काय तुझ्या मोबाईल नंतर माझा मोबाईल काय आपण ते चुकीचं काम नाही अरे हो पण काय हे असं करता येत तुम्ही मी काय माझ्या कारवाई करा ना हे बसती आहे मी मी आतमध्ये पण बसायला मी काय आहे मी लोकप्रतिनिधी आहे मी लोकांचे प्रश्न मांडतोय माझ्या वैयक्तिक घराचे प्रश्न मांडत नाही चार महिने मी सांगतात त्याने पाठपुरावा करतोय मी काय तुम्ही सांगतोय चार महिने मी अत्यंत माझा कोण बोलले वैयक्तिक सांगते तुम्हाला मी काय